आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
नमस्ते, मी प्रीतम हत्तेकर, अण्णा हजारे प्रणित भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन न्यास तालुका अध्यक्ष कराड. मी एक सामाजिक कार्यकर्ता असून मी आजपर्यंत बरेचसे लोकहिताचे निर्णय घेतलेले आहेत आणि ते बऱ्यापैकी मार्गीही लावलेले आहेत. त्यापैकी हा एक निर्णय मी घेतलेला आहे, तो म्हणजे तलाठी आणि ग्रामसेवक हे बऱ्यापैकी कार्यालयात उपस्थित नसतात. ह्याच्यामुळं सर्वसामान्यांची गैरसोय होत असत्या आणि ह्याच्यामध्ये शासनानं जे काही आदेश दिलेले आहेत की बायोमेट्रिक प्रणालीचे, ते अनिवार्य करण्यासाठी मी माननीय सातारा जिल्हा अधिकाऱ्यांना त्या बाबतीत मी निवेदन दिलेले आहे आणि मला खात्री आहे की आपल्या साताराचे जिल्हाधिकारी या बाबतीत चांगला निर्णय घेऊन तसे आदेश खाली पारित करतील आणि सातारा जिल्ह्यावासियांना योग्य तो न्याय देतील आणि तलाठी व ग्रामसेवकांना बायोमेट्रिक प्रणाली अनिवार्य करण्यासाठी आदेश करतील. आणि ह्याच्यापासून मला ह्या गोष्टीचं समाधान मिळेल की सर्वसामान्य शेतकरी वर्ग असेल, सर्वसामान्य असेल, यांना ह्याच्यामधून न्याय मिळेल, त्यांची वेळेची बचत होईल आणि बाकीच्या सर्व गोष्टी कामामध्ये एक पारदर्शकता येईल त्याच्यामुळं. आणि जर ह्याच्यामध्ये कोणती सुधारणा झाली नाही तर आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल. आम्ही दिलेल्या निवेदनाची शासन दरबारी दखल घेतली नाही तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल.